नमस्कार, आज आपण मिक्स व्हेज कोरमाची recipe पाहूया. बघा, अशी मस्त अशी mix veg korma मी बनवलेला आहे. तर मी तो कसा बनवला त्यासाठी तुम्ही माझी रेसिपी न स्किप करता बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत ते बघूया. एक वाटी फरसबी घेतलेली आहे, एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, दोन टॅमॅटो, एक गाजर, एक वाटी मटार, दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, दही तीन चमचे, दोन चमचे बटर, काजू थोडेसे, हळद अर्धा चमचा, खडे मसाले, लाल तिख धने जिरे धनेपूड, लाल तिखट, जिरेपूड अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, काळी मिरी आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट. सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून दोन चमचे तेल घातलेले, ते गरम करून त्यामध्ये उभा चिरलेला हा कांदा घालून घ्यायचा आणि सोनेरी होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा. एकदम गोल्डन सोनेरी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून काढून घ्यायचा. अगदी फुल आचेवर असा हा फ्राय करायचा आणि ह्याला काढून घ्यायचा. आणि त्याच उरलेल्या तेलात आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे. ही प काजू ही सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आणि काजू आणि कांद्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. आता ह्या तेलामध्ये, उरलेल्या तेलामध्ये सर्वप्रथम आपण ह्याच्यात एक चमचा बटर घालून ह्यामध्ये आता भाज्या पन्नास टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. फुल आचेवर अशा शिजवून घ्यायच्या आहेत. ब एक चमचा बटर आणि एक दोन चमचे टोटल तेल घेतलेलं आहे आणि टोटल सगळ्या भाजी मिळून दोन चमचे बटर. आता ह्यामध्ये सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आणि सगळ्या भाज्या अगदी पन्नास टक्के एवढ्या शिजवून घ्यायच्या, फुल आचेवर अशा शिजवून घ्यायच्या. आता जोपर्यंत भाज्या शि शिजतात तोपर्यंत आपण कांदा आणि काजूची पेस्ट करून घेऊया. तर सर्वप्रथम कांदा आणि काजू मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. तीन चमचे दही घेतलेले आहे. तुम्ही दहीचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. तीन चमचे, आणि जास्त आंबट दही असेल तर कमी घालायचे. आता त्या टॅमॅटोही वाटून घ्यायची आहे. आता ह्या भाज्याही अर्ध अर्ध्या शिजलेल्या आहेत, फिफ्टी पर्सेंट. आता ह्या काढून घ्यायच्या आहेत. बघा, मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहेत, फिफ्टी पर्सेंट शिजवून घेतलेल्या आहे आणि कलर पण अगदी जसाच तसा राहिलेला आहे. आता ह्यामध्ये उरलेल्या त्याच्यात तेलामध्ये पुन्हा बटर घालून घ्यायचं एक चमचा, आणि बटर मेल्ट झालं की त्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहे. मस्त अशी रेसिपी आहे आणि मस्त अशी भाजी आहे. आता ह्यामध्ये सर्वप्रथम मीठ घातलं, मी आज अजूनपर्यंत मीठ नव्हतं घातलं, आता मीठ घातलेलं आहे ते बटरवरच. आता ह्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे. ख खडे मसाले काय आहे, वेलची आहे, तेजपान एक आहे, दोन दालचिनी आहेत, तीन चार लवंग आहेत आणि पाच सहा काळी मिरी आहेत. आता हे आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये टॅमॅटो प्युरी घालून घ्यायची आणि टॅमॅटो प्युरी प्युरी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे तेलावर, त्याचा कच्चापणा घालवायचा आहे. आता त्यामध्ये धणेपूड, जिरेपूड, हळद, अर्धा अर्धा चमचा धणेपूड, जिरेपूड आणि अर्धा चमचा हळद आहे आणि लाल तिखट दीड चमचा आहे. तर लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा किती मस्त असं कलर आलेला आहे बघा, किती छान अशी आणि अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी पण आहे. बघा मस्त अशी. आता ह्यामध्ये आपल्याला कांदा आणि काजूची प्युरी पण घालून घ्यायची, पेस्ट केलेली आहे ती तीही घालून घ्यायची. त्याचाही कलर अगदी सुंदर सुंदर आलेला आहे बघा, मस्त असे किती मस्त असा कलर आलेला आहे बघा. आता ह्या स्टेजवर आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आता अजून थोडा अजून घातला घातला तरी चालेल, कारण काजू आणि कांदा जास्त असल्यामुळे तो जाड होतो, ग्रेव्ही मग ती जाड होते, म्हणून जवळजवळ दीड वाटी तरी पाणी घालावा. आता ह्याला शिजवून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही पण आता मस्त शिजलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या. तर ह्या सगळ्या भाज्या अर्ध्या शिजलेल्या आहेत, फिफ्टी पर्सेंट शिजलेल्या आहेत, पन्नास टक्के. आता ह्या भाज्या ह्या ग्रेव्हीमध्ये पन्नास टक्के उर शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्या ग्रेव्हीमध्ये पण मस्त त्या आता शिजल्या जातील. तर ह्याला झाकण लावून जवळजवळ पाच ते सात मिनटं ह्याला आपण शिजवून घ्यायचं आहे मीडियम आचेवर. आता ह्यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून ह्याला मीडियम आचेवर पाच ते सात मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा किती मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे त्याची व्हेज कोरमाची. बघा मस्त आता व्हेज व्हेज korma तयार आहे. बघा भाज्याही पूर्ण शिजलेल्या आहेत. आता ह्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी अशी हाताने क्रश करून थोडीशी घालून घ्यायची आहे. आणि आता ही भा आणि ह्यावेळी ह्याच्या ह्यामध्ये तुम्ही पनीरही आता घालू शकता आणि थोडीशी गॅस बंद करून फ्रेश क्रीम घालू शकतात. आता ही आपल्याला काढून घ्यायची आहे सर्विंग ब्राऊन बाउलमध्ये. बघा किती मस्त अशी झालेली आहे व्हेज korma, अगदी मस्त अशी रेसिपी आहे. आणि हिला पुरीबरोबर सर्व करायची, पुरी चपातीबरोबर, रोटीबरोबरही खाऊ शकता, पण पुरीबरोबर शक्यतो ही जास्त खातात. तर मस्त अशी ही व्हेज korma तुम्हीही बनवा आणि कमेंट्समध्ये सांगा मला कशी झाली ती, चांगली झाली की बिघडली ते सगळं सांगा. आणि जर चांगली झाली असेल तर चांगली कमेंट्स करा, वाईट कमेंट्स करू नका. आणि बिघडली असेल तर मी त्याच्यावर उपाय सांगेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.